त्यांच्या हाती दंड आहे. दुष्टांना दंड देण्यासाठी हे शस्त्र. वाहन श्वान. खंडोबा जवळही असाच श्वान आहे. खंडोबा हे कालभैरवाचंच प्रतीक. त्याची अष्ट उपरूपे असून ती अष्टदिशांचं संरक्षण करतात. शक्तिपीठाच्या स्थानी कालभैरवाचं मंदिर असतं. कालभैरवाची पत्नी भैरवी जोगेश्वरी हे पार्वतीचंच एक रूप. तिचं वाहन घोरपड. महाराष्ट्रभर कालभैरवाची मंदिरं असली तरी सातारा जिल्ह्यातील किकली येथील सिंदण राजानं बांधलेलं मंदिर पाहण्यासारखं आहे. भैरव शिवाचं रूप असल्यामुळे आठ, सहा, चार असे हात असलेल्या मूर्ती आढळतात. तशाच शिवाच्याही मूर्ती आढळतात. दक्षिण भारतात शिवाच्या हातात हरिण धरलेलं दिसतं. प्रतीकशास्त्रानुसार हरिण हे अस्थिरतेचं प्रतिनिधित्व करतं. आज आपण राजकीय, सामाजिक, आर्थिक अस्थिरतेतूनच जात आहोत. सप्त मातृकांच्या शिल्पसमूहात भैरव आढळून येतो. आपल्या या मंदिराच्या गाभाऱ्यात सहा हात असलेली दहा फूट उंच अशी काळभैरवाची उग्रमूर्ती आहे. त्रिशूळ, डमरू, दंड, तलवार वगैरे धारण केलेली ही देवता दुष्टांना दंड देण्यासाठीच आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी भैरवाचे हाती दंड असतो. उत्तर भारतीय मूर्तीच्या हाती सोटा असून त्याला कवटीची मूठ असते. मंडळाने सादर केलेली मूर्ती ही कोणा एका भैरव मूर्तीची प्रतिकृती नसून तो एक स्वतंत्र कलाविष्कार आहे. गडकोट असो वा तीर्थक्षेत्र, त्याची एक जन्मकथा असतेच. ब्रह्माशी झालेल्या वादातून शिवानं क्रोधित होऊन कालभैरवाला उत्पन्न केलं. कालभैरवानं शिवाच्या आज्ञेनुसार ब्रह्माचं एक शिर कापलं. तथापि या पापातून मुक्ती मिळवण्यासाठी कालभैरव एका हातात शिर घेऊन गावोगावी संचार करू लागले. जिथं शिर मिळून पडेल त्या ठिकाणी भैरवाचं पाप नाहीसं होणार.
भैरव काशी क्षेत्री आहे आणि शिरस्त्र भैरवाला काशी नगरीचा पालकत्व दिले. म्हणून त्याला काशीचा कोतवाल.